नमस्कार. रवीला किडनॅप करून त्रास देणाऱ्या विक्रांतला आता खूपच पश्चाताप झालेला असतो. विक्रांत स्वतःशी बोलत असतात, मला असं नको करायला हवं होतं, पण मी तरी काय करू? माझ्या मुलीवर त्या रवीने ज्या पद्धतीने एक अधिकार गाजवला होता, तिला आपल्या जाळ्यात ओढलं होतं, हे मला अजिबात आवडलं नव्हतं. आणि त्यापेक्षाही वरची गोष्ट म्हणजे त्या गायकवाडांचं घर म्हणजे माझं एक नंबरचं दुश्मनाचं घर. आणि अशातच आता विक्रांतची बायको विक्रांतला म्हणत असते, हे बघ विक्रांत, एकच गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला जरी ते गायकवाड शत्रुस्थानी असले ना तरी आपल्या मुलीसाठी ते तिचं सासर आहे असं तिने स्वप्न पाहिलेलं आहे. मग सांग मला, तू तुझ्या शत्रुत्वापायी स्वतःच्या मुलीचं स्वप्न भंग करणार आहेस का? त्यावर मात्र आता थेट विक्रांत म्हणत असतो, नाही ग नाही, असं मी काहीच होऊ देणार नाहीये. आता मला कळतंय की किती मोठी चूक केली आहे मी. त्यावर लगेचच आता रिया आपल्या बेडरूममध्ये रडत बसलेली असते आणि तेवढ्यात तिथे विक्रांत आपल्या बायकोसकट जातो. आणि तेवढ्यात रिया म्हणत असते, डॅड तुम्ही तर माझ्या बेडरूममध्ये येऊच नका, कारण आता मला खरंच तुमचा खूपच राग आलाय. तुम्ही माझ्या रवीबरोबर असं कसं काय वागू शकता? तेवढ्यात आता विक्रांत म्हणत असतात, माफ कर बेटा, मला खरंच माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. आता आपल्या बापाचा नरमलेला आवाज पाहून थेट रिया म्हणत असते, डॅड म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे? तुम्हाला पश्चाताप होतोय की काय? तुमचा आमच्या दोघांच्या नाताना एक चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे की काय? त्यावर मात्र आता थेट विक्रांतची बायको म्हणत असते, अगदी बरोबर बोललीस तू. तुझे डॅड आणि तुझं नातं पुढं नेण्यासाठी रवीबरोबर तयार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर रियाला खूपच आनंद झालेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता रिया म्हणत असते, असं असेल ना डॅड, तर आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्याबरोबर रवीच्या घरी चला आणि त्यांची माफी मागा. तेवढ्यात आपण पाहतोय आता विक्रांत रियाला म्हणत असतात, हो हो अगदी तसंच करणार आहे, पण तू थांब, थोडा वेळ दे मला. आणि लगेचच विक्रांत आता आपल्या बायकोला घेऊन बाहेर येतो. तेवढ्यात त्याची बायको म्हणत असते, काय रे विक्रांत, काय झालं, कसला विचार करतोयस? त्यावर आता थेट विक्रांत म्हणत असतो, एक्झॅक्टली आपल्याला जो पश्चाताप झाला आहे तो इतक्या लवकर झाला आहे असं आपण दाखवायचं नाही. आपण गायकवाडांच्या घरी जायचं, पण थोडा तमाशा करायचा, त्यांना नमवायचं आणि मग नाईलाजास्तव नातं स्वीकारायचं. त्यावर लगेचच विक्रांतची बायको म्हणत असते, असं करण्याची काय गरज आहे? त्यावर विक्रांत म्हणत असतो, मी सांगतोय ना म्हणून.
काहीतरी माझा रुबाब तिकडे पाहिजेच. माझी मुलीची बाजू असली म्हणून काय झालं, शेवटी विक्रांत आहे मी, विक्रांत. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय इकडे मीराने तर विक्रांतच्या तावडीतून रवीला सोडवलेलंच असतं. आणि इकडे मीरा रवीला म्हणत असते, रवी भाऊजी तुम्ही काळजी करू नका, बघा मी तुम्हाला शब्द देते, येत्या काही दिवसांनंतर तुमचं आणि रियाचं मी लग्न जुळवून देईन, पण त्यासाठी तुम्हाला थोडासा धीर धरावा लागेल. त्यावर आता थेट रवी म्हणत असतो, मीरा वहिनी एवढं सोपं वाटतंय का तुला? त्यावर लगेचच आता थेट मीरा म्हणत असते, मी तुमच्या आणि रियाच्या नात्यासाठी काही करायला तयार आहे, अगदी तिच्या वडिलांचे हात जोडून पाय धरून माफीसुद्धा मागेन मी. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता दाराशी विक्रांत आणि विक्रांतची बायको आलेली असते. ते पाहून मात्र रवी म्हणत असतो, वहिनी ते बघ रियाचे वडील आणि आई आली आहे. अशातच आता मीरा लगेचच बाहेर जाते. ती आत शिरणाऱ्या विक्रांतना म्हणत असते, थांबा, तुम्ही काय एकदम रागात चिडल्या बसत आला तिकडे, तुमचं नेमकं मनात चाललंय काय? तर आता विक्रांत म्हणत असतात, मला ना एकतर तुमच्या या घराशी माझ्या मुलीचं कोणतंही नातं जोडायचं नाहीये, पण तुमच्या त्या रव्याची हिंमतच कशी झाली माझ्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढायची? त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, बघा विचार करा, तुम्ही आमच्या घराच्या आमच्या लोकांच्या विरुद्ध आहात, पण खरंच तुमच्या मुलीला आमचं घर असं शत्रुस्थानी वाटतंय का? नाही ना. शेवटी संसार त्या दोघांना करायचा आहे. त्या नात्याने पाहिलं तर ते दोघं एकमेकांसाठी परफेक्ट आहेत, मग आपण त्यांच्या विरोधात का जायचं? आणि तुम्ही तसाही विचार करा, तुम्ही आजूबाजूंना विचारू शकता, खरंच गायकवाड इथे एक चांगलं प्रशस्त कुटुंब आहे, त्या नात्याने तुम्ही आमच्या घरात तुमची मुलगी देण्यास काही हरकत नाहीये. त्यावर मात्र आता विक्रांत म्हणत असतो, बोलायला काय जातंय, बोलायला खूपच सोपं आहे, पण जसं दिसतं तसं नसतं. शेवटी तुम्ही लोक नेमकं एका मिडल क्लास फॅमिलीला बिलॉंग करता. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय लावलंय तुम्ही मिडल क्लास मिडल क्लास? अहो असेल तुमचा क्लास हाय, पण जरा विचार करा, आज समाजात वावरताना तुम्हीही मिडल क्लास असलेल्या लोकांकडे कधी ना कधी चहा प्यायला असाल, कधी ना कधी नाश्ता केला असेल, मग विचार करा, मग तिथे तुम्ही मिडल क्लास आणि हाय क्लास पाहिलं नाही, मग मुलगी देताना कसला विचार करताय? तुमच्या मुलीने प्रेम करताना हे पाहिलं नाही की रवी मिडल क्लास आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र लगेचच आता थेट रवी म्हणत असतो, अहो काका खरंच सांगतो तुम्हाला, मी तुमच्या मुलीला सुखी ठेवीन मी. हे वाक्य ऐकल्यावर आता लगेचच विक्रांत म्हणत असतात, माहिती आहे मला, तू माझ्या मुलीला सुखीच ठेवशील, कारण माझ्या मुलीची पारख ही कधीही चुकणार नाही, असं चिडलेल्या स्वरात विक्रांत बोलून जातात. आता नेमकं विक्रांतच्या तोंडून बाहेर पडलेलं वाक्य ऐकून रवी आणि मीरा एकमेकांकडे पाहत बसतात आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, म्हणजे म्हणजे रवी भाऊजी, येतंय का लक्षात तुमच्या? तुमच्या आणि रियाच्या नात्याला रियाच्या वडिलांनी बहुतेक मनोमनी परमिशन दिलीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर थेट आता विक्रांत बोलत असतात, हो, नाईलाजास्तव का होईना मी माझ्या मुलीच्या सुखासाठी, या दोघांच्या पुढील सुखकर आयुष्यासाठी माझ्याकडून परमिशन देत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट रवी आणि मीरा एकमेव आता विक्रांतकडे पाहत असतात, कारण चिडलेले विक्रांत आणि अशा वाक्यात बोलतील असं कोणालाच वाटत नसतं. आणि तेवढ्यात विक्रांतची बायको म्हणत असते, हो मीरा, तू आता जे काही ऐकलंस ते अगदी खरं आहे. आज विक्रांत स्वतःहून मला घरी बोलले की खरंच आपण या दोघांच्या नात्यांना आता एक पंदी दिली पाहिजे. आणि अशातच मागून सुधाकर पुढे आलेले असतात. ते म्हणत असतात, काय बाप रे बाप, काय ऐकलं मी हे? माझ्या कानांना तर विश्वास बसत नाहीये, पण जर हे खरं असेल तर खरंच मी खूप खुश आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता विक्रांत थेट सुधाकर यांच्याशी हात मिळवत थेट म्हणत असतो, माफ करा सुधाकर राव, मला खरंच या अशा परिस्थितीची कधी आपल्याला भेटगाठ होईल असं वाटलं नव्हतं, पण खरंच जर आपल्या मुलासाठी आपल्याला कोणतंही चिडलेलं नातं लांब ठेवायचं असेल तर ते आपण ठेवूच शकतो ना. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, अगदी बरोबर बोलताय साहेब तुम्ही. त्यावर लगेचच विक्रांत म्हणत असतात, साहेब वगैरे बोलू नका हो, आता आपलं एक मित्रत्वाचं नातं निर्माण झालं आहे, त्याच नात्याला आपण पुढं नेलं पाहिजे. आणि अशातच आता रवी खूपच खुश असतो. इकडे आता मीराला देखील थेट असं वाटत असतं लवकरात लवकर रवी भाऊजींना सांगून रियाला हे सांगायला पाहिजे. आणि लगेचच आता रवीने रियाला कॉल करून सांगितल्यावर रिया म्हणत असते, काय म्हणजे डॅडने तिथे येऊन सगळा कार्यक्रम सेट केलाय तर, आणि उगाचच डॅड मला एकदम कन्फ्युजनमध्ये ठेवून होता. मित्रांनो, इथे तर आता विक्रांत जणू झुकलेला दिसत आहे, पण खरंच येत्या काळामध्ये खरंच असं काहीसं होईल असं वाटतंय का? कमेंट करून लवकर कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.